चिखली उमरी येथे कुक्कुटपालन पोल्ट्री फार्म असल्यामुळे गावातील नागरिकांना आरोग्याचा अनेक समस्या भेडसावत आहेत. कुक्कुटपालनाची परवानगी रद्द करण्यासाठी राष्ट्रवादीचे अतुल वांदिले यांच्या नेतृत्वात उमरी गावातील नागरिकांनी तहसीलदारांना निवेदन दिले. ग्रामपंचायत चिखली अंतर्गत मौजा उमरी येथे कुक्कुटपालन पोल्ट्री फार्म असून प्रोडक्शन सुद्धा सुरू आहे. या कुक्कुटपालनाचे शेड गावाला लागून असल्याने आजूबाजूच्या गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात दुर्गंधीला सामोरे जावे लागत आहे. गावातील नागरिकांचा आरोग्यावर मोठ्या प्रमाणात परिणाम होत आहे. कुक्कुटपालनमुळे आजूबाजूचे असलेले शेतकरी शेती करू शकत नाहीत. कुक्कुटपालनाच्या दुर्गंधीमुळे शेकडो लोकांना गंभीर आजार सुद्धा झाले आहेत. अनेक ज्येष्ठ नागरिक, लहान मुले दुर्गंधीमुळे बिमार होत आहेत. त्याची जबाबदार कोण आहे? त्यामुळे कुक्कुटपालनाची तातडीने परवानगी रद्द करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण गावातील गावकरी रस्त्यावर उतरून आक्रमक भूमिका घेईल व मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल. नंतर जो प्रतिसाद उमटेल त्याची सर्वस्वी जबाबदारी शासन प्रशासन राहील, असे निवेदन प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या नेतृत्वात उमरी गावातील नागरिकांनी तहसीलदारांना निवेदन दिले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे समुद्रपूर तालुका अध्यक्ष महेश झोटिंग पाटील, समुद्रपूर शहर अध्यक्ष मधुकर कांबळी, जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, जिल्हा सरचिटणीस गजानन शेंडे, गणेश वैरागडे, कोरा सरपंच वैशाली लोखंडे, सरपंच प्रफुल उसरे, ईश्वर पाकडे, उमरी उपसरपंच विठ्ठल नन्नावरे आदी उपस्थित होते. maharashtra TV twenty four करिता संतोष देशमुख सह नईम मलिक, हिंगणघाट.